प्रतापगडावरून महाराज खाली उतरले आणि पन्हाळ गडाच्या दिशेनं 18 दिवसामध्ये 15 किल्ले घेतले. काही इतिहास सांगतोय 18 दिवसामध्ये 15 किल्ले घेतले. तुम्ही थोडासा ताळेबंद लावा, 18 दिवसामध्ये 15 किल्ले घेणे, सरासरी दिवसाला एक किल्ला. काही झोप, काही विश्रांती, काही आराम, हा कुठला वेग आहे? हे जगातलं आश्चर्य आहे, खूप मोठं आश्चर्य आहे. स्वराज्यातली दौलत तशी स्वराज्यामध्ये आली नाही, पण कुठल्याही दौलतीवरती, गड किल्ल्यावरती स्वतःचं नाव कुठं उल्लेख, काय त्याग असेल आणि काय जीवनाचं वैराग्य असेल आणि समर्पण असेल. अरे आम्ही अहोरात्र प्रपंचामध्ये, संसारामध्ये नुसते गुंतत चाललोय. माझे माझे माझे, हळूहळू हळूहळू माणसं जसं वय वाढेल ना तसा माणूस आणखीन हव्यासानं आसक्तीनं गुंतला जातोय. खरं म्हणजे वय वाढलं, वय वाढत असताना त्यांनी असा विरक्त व्हायला पाहिजे, पण विरक्त होण्याच्या ऐवजी तो दिवसेंदिवस त्या प्रपंचामध्ये गुंतला जातोय. सज्जनांनो, जाता जाता ऐका, प्रपंचाचं स्वरूप तुम्हाला सांगतो. संत तुकाराम महाराजांनी आपल्या आयुष्याच्या संसाराचं एक बॅलन्स शीट मांडलंय अभंगामध्ये, ताळेबंद मांडलाय, एका प्रमाणात पटवून दिलंय. म्हणजे आयुष्याचा ताळेबंद प्रपंचाचा फक्त एका प्रमाणात. सुख पाहता जवा पडे, दुःख सुख पाहता जवा पडे.